मागील व्हिडिओत आपण महाराष्ट्रातलं पर्यटन पाहिलं होतं. महाराष्ट्रातल्या पर्यटनाविषयी बोलायचं झालं तर कोकणाचा नंबर अव्वल लागतो. कोकण किनारपट्टीचं तर सर्वांनाच आकर्षण. इथले सुंदर समुद्री किनारे असोत, इथले जलदुर्ग असोत, एकंदरीत इथलं कोकणी जनजीवन असो, इथे जे काही आहे ते सर्वच लाजवाब. इथल्या किनारपट्टीवर फिरत असताना तुम्हाला इथले दीपस्तंभ आकर्षित करतात. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण याच दीपस्तंभांबद्दल म्हणजे लाईट हाऊसबद्दल जाणून घेणार आहोत. गेल्या वर्षी जवळपास 1.5 महिना मी कोकणात फिरत होतो, त्यामुळे अर्थात वेगवेगळ्या ठिकाणी वेगवेगळे लाईट हाऊस मला पाहता आले. हे लाईट हाऊस पाहण्यात, हे दीपस्तंभ पाहण्यात एक वेगळीच मजा होती, एक वेगळाच आनंद होता. पण त्यावेळी या दीपस्तंभांबद्दल मला जास्त अशी काही माहिती नव्हती. त्यामुळेच आजच्या व्हिडिओचा हा प्रपंच, जेणेकरून ज्यावेळी तुम्ही हे लाईट हाऊस पाहायला जाल त्यावेळी तुमच्याकडे त्या लाईट हाऊसबद्दलची माहिती असेल. महाराष्ट्राला तब्बल 720 किलोमीटर लांबीचा समुद्रकिनारा आहे. इथल्या सिंधू सागरामुळे इथला माणूस इथे पोचला गेलाय. आज कोकणात पर्यटनासाठी गेल्यावर चवीने आपण तिथला मासा खातो, पण हा मासा तिथल्या आहारात पिढ्यानपिढ्या रोजचा खाल्ला जातो आणि हा मासा इथे पुरवतो तो इथला कोळी बांधव. हे मासे पकडायला त्याला खोल समुद्रात जावं लागतं. आज तर ही मासेमारी एवढी कमर्शियल झाली आहे की मोठ्या मोठ्या ट्रॉलर या खोल समुद्रात फिरत असतात. फक्त मासेमार नव्हे तर इथल्या समुद्री मार्गांवर देश-विदेशातले मालवाहतूक करणारे मोठमोठे जहाजही फिरत असतात. यांच्याशिवाय प्रवासी वाहतूक व सागराला ज्यांनी सुरक्षित ठेवले ते नौदल व कोस्टगार्डच्या बोटी इथे गस्त घालत असतात. समुद्रातल्या या वाहतुकीला दिशा दाखवणे, समुद्रकिनाऱ्याजवळ असलेल्या धोक्यांची त्यांना सूचना देणे व बंदरात व्यवस्थित पोहोचण्यास मदत करणे हे या दीपस्तंभांचं काम आहे. दीपस्तंभांच्या माथ्यावर एक शक्तिशाली प्रकाश असतो जो समुद्राच्या दिशेने फिरत असतो. या प्रकाशाच्या मदतीने जहाजातील खलाशांना समुद्रातले धोके आणि समुद्री मार्गांची सूचना मिळत असते. हेही तुम्हाला माहीत असेल, पण जरा विचार करा, रात्रीच्या वेळी खोल समुद्रातून एखादे जहाज जमिनीच्या दिशेने पाहत असेल तर त्याला एकाच वेळी अनेक लाईट हाऊसचा प्रकाश दिसेल, तर त्याला नेमकं लाईट हाऊस कोणत्या दिशेला आहे हे कसे कळेल? तर प्रत्येक लाईट हाऊसच्या प्रकाश झोतामध्ये उघडझाप करण्याच्या त्या वेळेमध्ये एक फरक असू शकतो. म्हणजे कसं आहे की जो टॉवर असतो वरच्या मजल्यामध्ये जो लॅम्प असतो, हा लॅम्प एखाद्या घड्याळाच्या काट्यासारखा एका यंत्राच्या साहाय्याने सतत फिरत असतो. म्हणजे तो समुद्राच्या दिशेने त्याचा जो फोकस फिरतो, परत फिरून त्याला समुद्राकडे येण्यासाठी जो वेळ लागतो, तर यामध्ये फरक असू शकतो. म्हणजे काही लाईट हाऊसमध्ये 4 सेकंद लागतील तर दुसऱ्या एखाद्या लाईट हाऊसमध्ये त्यासाठी 5 किंवा 6 सेकंद लागू शकतील. त्याशिवाय हा फोकस किती वेळ समुद्रात राहतो, या वेळेमध्येही फरक असू शकतो. तर दिवसा या लाईट हाऊसचा प्रकाश बंद असतो. अशावेळी मग हे lighthouse कसे ओळखले जातात? त्यावेळी त्यांचा शेप लक्षात घेतला जातो. म्हणजे काही lighthouse हे सिलेंडर शेपमध्ये असतात तर काही चौकोनी, अशा वेगवेगळ्या शेपमध्ये आपल्याला हे lighthouse पाहता येतात. त्याशिवाय यांच्यावर केलेली रंगरंगोटी, आता हे दोन तुम्ही फोटो पाहू शकता, दोन वेगळ्या लाईट हाऊसचे फोटो आहेत. तर यांच्यावर केलेली रंगरंगोटी, रंगाचा पॅटर्न तुम्ही पाहू शकतात वेगळा आहे. त्यामुळे ही सगळी माहिती खलाशांना आधीच असते आणि त्यामुळे त्यांना कोणता lighthouse कोणत्या दिशेला आहे हे समजून येतं. लाईट हाऊसच्या महत्त्वाच्या वैशिष्ट्यांपैकी एक म्हणजे lighthouse tower. Tower म्हणजे उंच असायला हवा, पण कोकणातले lighthouse हे इतर लाईट हाऊसच्या मानाने उंचीला कमी असतात. आता कर्नाटकातल्या उडपीमधील हा lighthouse पहा किती उंच आहे. तर यामागे हे कारण आहे की समुद्रात फार लांबूनही lighthouse दिसावा, त्याचा प्रकाश दिसावा म्हणून तो उंच असावा हे स्वाभाविक आहे. पण आपल्या महाराष्ट्रात समुद्र किनारपट्टीला नैसर्गिक उंच खडक, टेकडी, डोंगर लाभलेले आहेत. त्यामुळे यावर उभे असलेल्या दीपस्तंभांनाही उंची नैसर्गिक मिळते. आजकाल टेक्नॉलॉजी एवढी ॲडव्हान्स झालेली आहे की प्रत्येक मोठ्या जहाजांवर त्यांचं स्वतःचं एक वेगळं नेव्हिगेशन सिस्टम असतं. त्यामुळे आजकाल त्यांच्यासाठी पूर्वी एवढं लाईट हाऊसचं महत्त्व राहिलेलं नाही आहे. पण आजही छोट्या बोटींसाठी हे lighthouse तेवढंच महत्त्वपूर्ण आहे, कारण आजही ज्यावेळी समुद्रकिनाऱ्यावर वादळी वाऱ्यांसारखे धोके येऊन धडकतात त्यावेळी इथूनच त्यांना बावटे दाखवून सूचित केलं जातं. हे दीपस्तंभ फक्त त्यांच्या एका विशेष रचनेमुळे प्रसिद्ध आहेत असं नाही आहे, त्यांना एक ऐतिहासिक महत्त्व पण आहे. त्यामुळे फक्त भारतात नव्हे तर कोकणातही असे बरेचसे दीपस्तंभ आहेत जे पर्यटकांसाठी खुले केले गेलेले आहेत. कोकण किनारपट्टीवर ढीगभर दीपगृहे आहेत, त्यापैकी 7 महत्त्वाची आहेत. ती म्हणजे रेवदंडा, श्रीवर्धन, दाभोळ, जयगड, रत्नागिरी, जैतापूर, देवगड आणि वेंगुर्ला. जे lighthouse पर्यटकांसाठी खुले आहेत तिथे प्रवेशासाठी नाममात्र 10 ते 20 रुपये प्रवेश फी घेतली जाते. या दीपस्तंभाच्या आतून वर पोहोचण्यासाठी जिना असतो, ज्याद्वारे तुम्ही वरच्या दिव्यापर्यंत पोहोचू शकता. वरचा मजला हा पारदर्शी काचेने बंदिस्त असतो. दिवसाही काच पडद्यांनी झाकलेली दिसेल. त्यामागे कारण हे, जिथे त्या मजल्यावर प्रकाशाची यंत्रणा असते तिथे तुम्ही अशी भिंग पाहू शकता, ज्याद्वारे प्रकाश किरणे लांब अंतरावर पोहोचवण्यास मदत होते. दिवसा जर सूर्यकिरणे या भिंगेवर पडलीत तर आतले यंत्र पेट घेऊ शकते, म्हणूनच त्यावर सूर्यकिरणे पडणार नाहीत यासाठी ती काळजी घेतलेली असते. या मजल्यावरूनच बाहेरच्या गॅलरीत जाण्यासाठी छोटासा दरवाजा असतो, जिथून आपल्याला बाहेर निघून सभोवतालचा समुद्र व समुद्रकिनारा पाहता येतो. दीपस्तंभांचा इतिहास, त्यांची उत्क्रांती, त्यांची टेक्नॉलॉजी, मुळात हा विषयच फार मोठा आहे. त्याच्या फार खोलात मी जात नाही. थोडक्यात आपण ज्यावेळी दीपस्तंभ पाहायला जातो त्यावेळी त्यांचं महत्त्व काय आहे हे लक्षात घेऊन पाहिलं तर त्या लाईट हाऊसला दिलेली भेट जास्त फायदेशीर ठरेल.
आपण कितीतरी वेळा आपल्या बोलण्यात एखाद्या व्यक्तीला किंवा एखाद्या संस्थेला संबोधून दिपस्तंभ ही उपमा वापरतो. अर्थात दिपस्तंभ हे किती उपयोगी आहेत हे इथे अधोरेखित होतं. समुद्र आणि जमीन यामध्ये मानवी जीवनाशी निगडीत तो दुवा आहे. त्यामुळे जेव्हा कधी कोकणात तुम्ही फिरायला जाल, हे lighthouse नक्कीच पहा, कारण विशाल समुद्रात हा मानवाचा मार्गदर्शक आहे. आपल्या खाजगी आयुष्यातही असाच दीपस्तंभ शोधावा जो भरकटलेल्या वाटेवर आशेचा किरण देईल. तर तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला कमेंट करून कळवा. आवडल्यास लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. लवकर भेटू. Good bye.